स्वप्न. लेखक प्रशांत रायडे. घड्याळाचा गजर वाजताच तो दचकून जागी झाला. अर्धवट मिटलेल्या पापण्यातून त्याने एक नजर भिंतीवरील घड्याळावर फिरवली. सकाळचे 6 वाजले होते. तो उठून बाल्कनीत आला. बाहेर अजूनही धोधो पाऊस पडत होता. किती छान स्वप्न होते ते, तो स्वतःशीच पुटपुटला आणि मग रमून गेला तिच्या आठवणीत. आजही तिचे हास्य त्याला भुरळ घालून गेले होते. पाऊस त्या दोघांनाही खूप आवडायचा. चौपाटीवर फिरण्यापासून ते एकाच छत्रीखाली लिंबू पिळून मका खाताना प्रेमात अखंड बुडालेल्या त्यांच्या जीवनातील सोनेरी क्षणांचा हा पाऊसच तर साक्षीदार होता. तेवढ्यात मोबाईलवर वाजलेल्या मेसेज टोनने तो भानावर आला. बाहेर पाऊस सुरू आहे, पण तरीही एक महत्त्वाची फाईल पूर्ण करायची आहे, तेव्हा ऑफिसला ये. मेसेज त्याच्या बॉसचा होता. त्याच्या मोबाईलवर आलेला तो मेसेज वाचून ऑफिसच्या तयारीला तो लागला. मनात अजूनही तिची धुसरशी आस तरळत होती. ऑफिसच्या दिशेने जाताना त्याची नजर स्वतःचे अस्तित्व हरवलेल्या ह्या शहरात तिचा शोध घेत होती. कारण पहाटेची स्वप्ने खरी होतात असे कधीतरी त्याच्या कानावर आले होते. धन्यवाद.